टवटवीत का टवटवीत? अरे असं असं असं.
दोन कपला
हां अच्छा अजून हा अक्का चक्का घे.
हे फाडू नको हो, चांगलं घे काय अजून आपल्याला
ये हा बघ याला याला इथं हा बघ.
फाडू नको, चांगला एक
हे ना हे
हां
उडी मार चल एक.
टिचकी मारलीस ना, टिचकी मार.
काय मी कॅश घेतो. हा
हा उचल साहिल.
काय
हा हा केलीची पानं काढता.
काम बघ किती मोठं करतो मी मला.
मा
हा उडी मार चल. काय जो
<laughs>
ये तू का बस रे.
सूर्याचं नाही ते, सूर्याचं नाही, त्याचं खाली आहे सूर्याचं.
तोच आहे. मार चल, मार मार तू चल चल मार चल.
हा
नहीं हो रहा है क्या?
चल चल.
पडला रे.
हा गेला, अडकलं.
अडकला खांद्यावर घे साईडला. जरा जरा येऊ दे.
येऊ दे येऊ दे. आलं, पडलं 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 पडलं. उचल, बस होईल बस होईल.
हा चल चल बस. अजून खाली दोन ठेवाय साहिल इकडे.
दे माझ्याकडे दे.
चालेल
हा इथं झालं पूर्ण.
चला.
केळीची पानं काढून झाले आता.
हम्म निघूया आता.
अजून काढायचे आहे.
अजून दोन बने साईलच्या ह्याच्यात केळीच्या.
चालेल. नमस्कार मंडळी, दुपारचा एक वाजलाय आणि आम्ही आता चाललेलो आहे जेवण करायला वाघदऱ्यावर. ॲक्च्युली उशीर झाला, सकाळी थोडं मॅनेजमेंट डिले झालं, त्यामुळं मग आज पार्टी पण थोडीशी उशीर आहे. म्हणजे आता एक वाजता खाली निघणार म्हणजे दीड वाजतील पोचायला. जेवण वगैरे बनवता बनवता तीन साडेतीन होतील जेवायला. असो, कधी कधी उशिरा पार्टी पण झाली पाहिजे. तर केळीची पानं वगैरे घेतलेली आहेत आणि आता निघालो आहे सगळी तयारी करून. इकडे टोप आहे, इकडे बाकीचं सामान आहे.
हे बारीक टोपे घेतलं का
केळीची पानं कोणाकडे आहेत?
ते बघ तिकडे आहेत, तिकडे आहे, तिकडे अर्धा तास तिकडे आहे.
एकच पान कसं आणलंस? अर्धे हा अर्धे शॉर्टकटने झाले तिकडे आहे. चला, आणि इकडे मंडी काय आणलीस? कोयती आणलीस ना? अच्छा, इकडे पण सामान आहे.
पाणी आणले दोन बॉटल तरी मोठं.
पाणी आणलंस ना? भर उन्हातून आता पार्टीची तयारी आहे. चला हळूहळू जाऊया खाली. तर आता एका एकाने नंबर लावूया. आता इकडे मयूरचा नंबर आहे, लंबोदर. जंगलात आत्ता मंडळी आहे ना उन्हाळ्यामध्ये ही तुम्हाला अशी फुलं पाहायला मिळतील. म्हणजे असं वाटेल की डेकोरेशन केलेलं आहे, असं एकदम फुलाचे गुच्छ गुच्छ असतात. तर ह्याला बकवल म्हणतात आणि या फुलांचा स्मेल आहे ना एक नंबर असतो. तर आपण फायनली आलेलो आहे वाघदऱ्यावर आपल्या स्पॉटवर. तर इकडे वरती आपण जेवण बनवणार या पट्ट्याला. खाली इथे विहीर आहे आणि तिकडे तो डोहा, जिकडे म्हणजे कपडे धुण्यासाठी किंवा प्राणी गुरं पाणी पिण्यासाठी त्याचा वापर करतात. तर असं हे आपलं वाघदरा. आणि इकडे पायरीची झाडं भरपूर आहेत. तर आता हे पहिलं साफ करावं लागेल जरा पटापट, त्याच्यानंतर मग चूल मांडून जेवण बनवायचं आपल्याला. तर इकडे पांडूच्या मामीकडून स्पॉन्सरशिप आहे केळी, तर केळी खायला या मंडळी. तर इकडे साफसफाई पूर्ण सुरू आहे.
हे नको पाण्यात टाकू.
मग पाण्यात गरम होतात.
एखाद तिथे पाणी घेऊन देऊ.
तर इकडे हा सगळा पातेरा या साईडला जमा करतोय आपण. आणि चूल ऑलरेडी आहे, त्या गेल्या वर्षीच्याच आहेत ना रे? गेल्या वर्षी चुली तिकडे ऑलरेडी आहे, म्हणजे चूल बनवावी लागणार नाही. तर म्हणजे इकडे कसं जेवायला आपण इकडे बसणार आहे पूर्ण लाईनीमध्ये आणि जेवण तिकडे बनवणार आहे. खास आजची बिर्याणी. वरती इकडे साफसफाई सुरू आहे आणि ही आपली विहीर. तर ॲक्च्युली यातलं पण पाणी आपण वापरू शकतो पिण्यासाठी, पण आपण इकडे खास ताजं ताजं पाणी एकदम घेतोय. हे बघा हा झरा आहे, तर झऱ्याचं पाणी आपण डायरेक्टली पान लावून बघा बॉटलमध्ये भरलं जात आहे, तिकडे तांब्यामध्ये भरलं जात आहे. आणि इकडे ही कळशी.
कारण आपल्या सध्या इकडे वेळ कमी आहे, त्याच्यामुळे हा
हो, जेवण बनायला आपण इथूनच घेऊया डायरेक्ट. हे पिण्यासाठी वरून डायरेक्ट आपलं ताजं ताजं पिऊया. तर असं ही आपली ही वाघदऱ्यावरची विहीर.
अरे तो टाकला ना कुणी आज?
आणि या साईडला बघताय झरा बघा इकडून पण आहे असा, आणि इथे हा डोह पण आहे मस्त. तर हे बारमाही पाणी, म्हणजे कधी ते आलात तरी तुम्हाला पाणी मिळून जाईल. असे आमचं वाघदऱ्याचं ठिकाण. पावसामध्ये तर इथलं वातावरण एकदम भारी असतं. इकडे चूल तर पटकन पेटून झालंय. आता पहिला आपल्याला तांदूळ घालायचे आहेत, तांदूळ शिजवून घेऊ, त्याच्यानंतर मग चिकनना फोडणी देऊया. काय करता रे?
हे तांदूळ होतो आम्ही.
नवीन technique, Ninja technique, direct पिशवीत पिशवीत एवढी चांगली पकड.
Ninja technique. इकडे वरती वरती
नाही बरोबर, खाली नाही स्टँड लावला नाही तिला.
बरं हां, नको नको तसं काय करू नको.
असं नाही दाखवत होते.
द्या फुटेल.
होय फुटल फुटल.
नाही ना कुठं रे, नाही बुडणार मी येणार.
अरे टोपाचं धुवा नाही.
लावशील धंद्याला.
नवीन टेक्निक आहे पोरांची. झालंय.
अरे नाही कुठं मी आणत. या या आहे ना.
फुटत नाही ते भाव वाटता. ह्याने कसं केला बबल्या पास्ता करतो करतो
खाली ते हात धरतो, हातात तरी येतील जरा तरी.
गोल गोल
बस पाणी काढून टाक.
अजून बोलतोय रे.
बघ नको, आधी नको.
भोग कशाला. चिकन इकडे धुवून घेतलेलं आहे मस्त एकदम. तर आता बाकी सर्व तयारी पटापट पटापट करूया. मग कसं भात टाकू, त्याच्यानंतर मग चिकनला फोडणी. एक नंबर. आज वाघदऱ्यावरची परत एकदा बिर्याणी. बऱ्याच दिवसानंतर बिर्याणी होते ना रे?
नाही तर
नाही झालेली एकदा बिर्याणी. तर चिकन मॅरिनेट करायला घेऊया पटापट.
अवधूत सारखं नग बघ कशी वाढवला नाही, कोणत्या ह्याच्यात घालायला.
कुठला मसाला असेल?
काय चिकन मसाला.
ते ट्रेनमध्ये पुढं नाही आता
हां चिकन मसाला बरंच काय काय आहे रे आपल्याकडे.
चिकन मसाला एव्हरेस्ट. कसं वाढीव आहे.
एकदम परफेक्ट रेसिपी आज. आता खूप शॉर्टकटमध्ये आमच्या जास्तीत पार्ट्या. आज सगळं काय आणलेलं आहे.
निंबू पण कापून आण तिथून एक.
निंबू मारायला.
हा लिंबू पण नंतर शेवटला वरती निंबू मार्के लिंबू मार्के
हम्म निंबू मारके.
एकच दोन तीन आणतो.
दोनच
हे जास्त काय आंबट नका.
नाही,
हां भारी.
दोन बस ना.
एक एक
एकच.
एकच बदल, निंबू एकच.
दोन काय
दही दोन कशाला आणली बा?
तुम्ही एक किलो लिहिलेलं.
मी अर्धा किलो आणलं.
अच्छा एवढं नाही, एक एक बस झालं असतं डबा. एक त्याचं दही कराय करायला लागेल.
हे खा, उरलं तर खा.
बाबा कापून आण.
का हो? हां
अरे काय
चिकन किंग मसाला,
हां हा कुठला
king chicken king masala
king ना,
Kitchen kitchen king
ते नाही
chicken
chicken king लिहिलं आहे.
kitchen आहे काय?
kitchen kitchen king.
हां
Kashmir बी आणलास पिकट
होय, किचन किंग मसाला काश्मीरी. हे तिखट आहे ना फक्त?
तिकीट आहे अरे, दोन तिकीट आहे, हे पण आहे ते
ही प- ही काश्मीरीवाले कलरवाले आहे.
कलरवाले का?
हां काश्मीरी कलर असते.
नीचे दे.
हे तिकड मसाले ऍडव्हर्टाईज येतात माहिती आहे ना?
इथं इथं
हं.
हे उरे खाती काला त्या म्हातारी टेचीत असतात
आम्हाला वाटतं लाल आहे.
हां हा तिखट आहे येड्या.
ना. मला जरा तिखट आलंय असतं
आणि तो नाही कांदा, कांदावाला नाही आणलाय ना, टाकू नका ते.
ना. कांदा लसूण मसाला
कोणता
हा नाही आणलंय ना, लय तिखट असतं ते. हे चालेल, टाकून देस पूर्ण.
हे ना
हां टाकून दे.
एक एक ठेवलास ना.
एक ठेवलं आहे.
एक ठेवला लागेल एवढं ते टाक.
त्याला नंतर तिकीट झालं पाणी तेच आहे आपल्याकडे.
हम्म, पाणी भरपूर आपल्याला प्यायला तिखट झालं तर वाघदऱ्यावर आपण.
पाहिजे का रे?
ते धनिया पाव धनिया पावडर जरासा टाका.
हां ते जरासं टाक.
आणि हे एक किती काय येते काली मिरी ती थांब जरा.
ते काय काश्मीर आहे का?
हे थोडीशी घ्या काळी मिरची, थोडीशी पावडर टाक
ती जराशी त्यात पण कमी टाकूया.
गरम होईल ना.
भाऊ त्यात नको.
हं?
त्यात
त्याच्यात. नको ही काळी मिरची आणि ते धना पावडर बाजूलाच करते टाकून.
धनिया पावडर.
हे फोडणीवर पण मसाले ठेवा.
अरे हे जास्त होईल ते.
बस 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 बस
हां
थांब जरा.
नको बस. आणि ही पण आहे ना, ही पण थोडीशी टाक धना पावडर.
ती पॅकिंगच कर.
हे याला शिवा रे, ह्याचा मारा
याला शिव, हे याला शिवून टाक, पॅक करून टाक.
शिवून टाक. मयूर
बस
जरासं टाक,
पॅक कर हिला.
जास्त होईल.
धना पावडर ब्लॅक.
त्याच्यात टाका.
हे पण पॅक करून टाक. हे पण कशाला नको मेला ते चरका जाईल.
नाही ना जरासं टाकू त्याच्यात, वास वास मारील मस्त.
हं.
नको, हे पण पॅक करून टाक.
शिवून टाक. मयूर पॅक कर रे.
हे मेन मसाला आहे.
त्या हा मेन
येते याच्यात टाक रे त्याच्यात, ते बाकीचे सर्व त्याच्यात टाक.
मयूर पॅक कर, विनायक पॅक कर हिला.
नाही आहे ते त्याच्यात
नाही नाही आहेत
किती आहेत? चार आहेत ना.
चार आहेत ना.
दोन्हीकडे टाक, दोन तिकडे टाक.
थोडं
हा बिर्याणी मसाला
तो मोठा आहे तर त्यामध्ये भारी असते.
मोठा मस्त असतो तो.
हां
तर मरू जाता.
आणलं हो ना चालतंय.
तू मटन बिर्याणी ना आता.
आपण मटन बिर्याणीच वापरतो. यांना दोन चिकनचे आणले तर एक मटनचं आणलं आहे.
मी खाली टाकलं कमी याला मटन त्यात आणलं ना,
हां ते चिकन आणलं आहे.
ते वाचलं नाही वाटतं मी.
<laughs> असू दे चल, आणलंयच ना. हा मसाला आहे ना जो,
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये वल्ला पण येतो.
होय तो मस्त एकदम. ह्याने चव मेन आहे ती वाढते असं आहे.
मेन मसाला.
हा बघा छान.
ती तिन्ही टाकतोय त्याच्यात. हा बिर्याणी मसाला
हो नाही एक आहे ना, एक चौथा आहे त्याच्यात.
एक ठेवलं आहे ना, ते पण खोल.
दे इकडं ते
आलं लसूण पेस्ट, सॉस, आलं लसूण पेस्ट ॲक्च्युली
आ श्वास आ
रेडीमेड आणले आपण, बनवली नाही कारण घाई घाई सगळं झालेलं ना, डायरेक्ट मटेरियल सगळं.
त्याच्यात फोडणीला पण ठेवणार आहेस?
हां जरा
मग टाकून बस झाला बस.
किती टाकलेस?
तीन टाकले.
तीन टाकले, एक पोळ्या ठेवले तिकडे.
एक आहे तिकडे ना.
मग हा काय प्रकार आहे? विजय मिरची पूड हा कशाला आणलास परत?
हे तिखट आहे.
तिकडे नको बोलतो.
हा तिखट आहे वाटतं थोडं.
ह
का जरा टाकूया?
जरा टाकूया.
नको बोलतो, असू दे.
ए फोड फोड तू
जरासं
काय आयटम आहे तो?
आणलेलं कशाला फोडायला ना फोड.
जरा जरा टाक.
तू ये, तू येणार आधी टाकलेत ना भरपूर मसाला.
नाही जरासं टाक, टाक तू, काय नाही होत.
तर तुम्ही घेऊन जा, ठेवतो.
पाणी लय आहे काय?
हा पाणी भरपूर आहे प्यायला, थोडंसं टाक. हा मला वाटतं हा
प्रतीक फुल पण टाकायचा
हलवतोस ना?
थांब रोहित,
कलरसाठीच आहे रे,
नाही गुलाची डीप टाकली.
हा कलर आहे रे.
Colour colour.
काय
हे घे पिकू, घे. मस्त ना,
लजीज.
तू येणार.
भाजले भाजलेलं कालेजे म्हणजे एक नंबर.
सरबत.
अरे त्याच्यावर
टाकला आला.
हम्म, मीठ घे. हातावर मस्त घ्यायचं.
मस्त
मस्त. मला नको.
अरे ना
द्या मस्त.
मीठ सांभाळून टाका रे, बाकी सगळं चालेल.
कमी पडले चालेल.
अरे बघ इकडे बघ,
हम्म हम्म.
अजून जरा.
व्हिडिओ सांगणार कमेंट करणार.
जरा लिंबू पिलशील जरा.
निंबू आणलंस आपण? हां दही नं दही नंतर टाक.
मोठा मीठ घे, ते मीठ घे तिकडे.
अरे बिया पण जातील.
हा
हदे हदे हदे.
मला असं निंबू नाही कापायचं, अर्धा अर्धा कापायचं होतं साहिल.
मी नाही कापलं, तिकडनं कापले.
मग
कापतात आणि म्हणतात नाही, लगेच देतो म्हणतात.
आता मी नाही कापले. रस मग इकडे आला लिंबाचा बघ.
घे घे तिकडे तिकडे घे घे घे.
असं काय पिकला करतोस तू?
पान उडव, पान उडव.
तेजपत्ता
चार किलो भात आहे.
हेच पट्टा आता डेंजर आहे तुम्ही.
काय काय स्वस्ताची काय डबल
आपण हेच पट्टा
हे लिंबात रस नाही रे बरोबर, अजून कापलं पाहिजे.
हेच पत्ता आहे तो. नाही
टाकल्याचा टाकल्याचा लिंबू आहे.
दालचिनीचं साल टाक ना.
कुठं आहे?
अबे मी बिबो टाकला
पकडते पकडते.
काय करायचं नाही त्यातलंच आहे.
बिबो.
अरे
बाहेर नको टाकू तू.
कुठला आला मसाला आणला आपण जो वापरला होता तो?
सोना
हम्म तोच आहे, पण ह्याने बारीक बारीक पॉकेट आणले चार.
दोन वय चार मटन वापरलं आपण.
अरे चिकन चिकन वापरायचं का मटन वापरायचे?
आपण मटण वापरायचे.
साहिल अजून एक काप ना.
एक लागेल निंबू, नाही पण रस नाही.
तुला बोललो दोन कापतो तू.
रस नाही म्हणून रे.
हे लागतोय लिंबू कापतोय.
नाही लाव.
एक नंबर. हा
जरा दही पाहिजे.
दही टाकायचं आहे ना मग.
दही शेवटला.
हे दही टाकून दे, टाकून दे, झालंय.
शेवटला कधी आता
काय रे
आता दही
दही दही
ती डुबोशावर झाली होती ना ती
जरा तो पहिले जरा
अरे
खतरनाक वाली होती काय रोहित?
काय त्याच्यापेक्षा
स्कॅम झाला आमच्यासोबत हे का?
काय
सपाटा झालेली ना.
अर्धच दिला नी.
स्कॅम आहे, अर्धच आहे हो.
नाही नाही इथं आबाच्या आंब्याच्या इथं
हा
उन्हातून
कडक.
टाक अजून एक,
अजून हे पण टाकून देस मग, दोन्ही टाक.
दोन्ही टाक.
नको हे दही नको.
तर काय मॅरिनेट चांगला होईल.
अरे येड्या दही दह्याशिवाय ग्रेव्ही नाही होत.
अरे एवढूसच आहे अजून.
कांदा नको टाकू.
एवढंच आहे, नाही ते भरलेलं नाही आहे.
हे दह्यान ग्रेव्ही होईल मग कांदा नको.
हम्म टाक तू,
काय नाही टाका का
चार किलो याला दही नको वीस रुपयाचं, मग
जास्त आहे.
वाट लावलीच तू.
पन्नास रुपयाचा आहे
पन्नास रुपयाचा एक डबा.
पं पंचवीस एक
वीस पंचवीस रुपयाचं एक आहे.
असं बोल ना.
दहा रुपयाचं काय ठकी ठकी मात्र आहे का दहा रुपयाला?
अर्ध ठेव, पूर्ण नको टाकू. अर्ध ठेव मीठ टाकून प्यायला.
ठकी मात्रीने दिला दहा रुपयाचं.
ए
हो हो चौकस.
बस बस
बस. हा मीठ टाकून टाका तेव्हा.
मी टाकून द्या.
मीठ टाकून ठेव इथं. मीठ टाक जरा.
नाही मी टिकू दे रे.
आहे आहे इकडे. तर चिकन मॅरिनेट करताना थोडंसं ना वरून तेल टाकायचं.
राऊंड राऊंड राऊंड
मग तेल टाकल्याने कसं चांगलं मॅरिनेट होतं.
पाड तेल फक्त बाटली शार्प करतो.
पाड त्याला
माईच्या मी झोन आहे ती तुझ्या.
<laughs> बस झालं बस झालं.
हा बस बस टिकू
चल फायनल प्रोसेस पिकू करून टाक एकदा.
हा कोणता वाटा
हा वाटा गाण्याचा, हा
मानकऱ्यांचा.
मोठी भरती.
गाण्याचा वाटा.
हां
राहील रे यावेळेचा वाटतं.
नाही नाही ते उचलायला भारी पडेल नंतर ते प्लेटमधून.
ए ह्या बाबूचा वाटा बारीक करतो.
हां
भावेदा हा बाबूचा वाटा,
हा ते पण आहे.
हां
सिद्धूचा वाटा, कारण हा मॉप खातो ना रे.
हां
याला
<laughs> हां बाकी तिकडे ठेव.
चल आता तिकडे वाटा जास्त आहे ते
हा गाण्या, हा कोणचा वाटा? बं पंकूचा वाटा आहे.
हां एवढाच, तो जास्त खात नाही,
जास्त खा
झाला तो
पाण्याचा वाटायचा
त्याला रस
रस्सा लागतो त्याला.
पांड्याचा वाटा ठेव बाबा.
होय
पांढ्याचा वाटा देतो. जास्त खा, जे जास्त खातात त्यांना एवढाच द्या.
हां <laughs> ठेव पटापट. हां त्याच्यावर मस्त झाकण ठेव, ते चालेल तेवढंच.
त्याच्यावर लय टाकलंच पीक आहे ह्याच्यावर.
लय बेग वाटणं घालतो.
आता हुरली ह्याच्याकडे टाक.
ते काय प्लेटी काय फेकता नाही येणार, कामाला येतील आपण.
छे
जेवू त्याच्या, मी जेवण त्याच्यावर
आता धुवून घरात नाही, धुवून घरात नाही.
घर नाही ह्याच्यात
दोन पण.
कशाला
इकडे पाणी गरम होत आहे, चांगली उकळी आली ना की याच्यामध्ये मग राईस जो धुतला आहे ना तो याच्यामध्ये टाकून देऊ. तर आता पाणी मस्त कड आला आहे पाण्याला.
अरे फोडलंस का काय?
फोडलंस?
लय ते लागले घालून.
हात लागला ना तिथून. फोड, तिथूनच फोड मग.
नक लागलं. काय आलं? काय गेला?
ते ते तांदूळ टाकण्याची निंजा टेक्निक. उलटा कर.
हळूहळू कर.
हळूहळू सोडा. हां
दे पलिता
बोल
पलिता.
बोल.
पहिले तो कुठं आहे?
तिथं तिथं बघ, त्याच्या कलशीच्या बाजूला असेल. तेल टाक.
नवीन स्टाईल मध्ये टाक हे काय लुल्ल बुल्ल.
तेल टाकलं ना की कसं भात कसा सुटसुटीत होतो, त्यामुळे थोडंसं तेल टाकायचंच. हां आलं. पाठून खालून इस्सो मजबूत करायला लागेल म्हणजे पटापट होईल सगळं.
ढाकण ठेव, ढाकण ठेव, ढाकण ठेव आता.
झाकण ठेवून दे, चालेल. झाकण त्यासाठीच
मस्त रे, मस्त
ढाकण
धुतलेलं आहे.
आलं,
ठेव, लगेच होईल.
मस्त दही एक नंबर कडक.
मस्त, एक नंबर.
अशी चालतीची पानं आणली का काय आणली?
हो ही पानं बघा, ही गावातली आहेत ना त्यामुळे भरपूर.
टाक टाक सिद्धेश,
नाही तर ते मसाल्यात
थांब थांब, आता आता घे, आता घे.
टाक त्याच्यात.
मसाल्यात पानं मिळत पण नाही. नाही तर राईस झालाय, पाणी काढून घेऊया. पानावर काढून घेशील ना?
हा भात तिकडे पाण्यावर काढून घेतो.
पानं नाही लागतील ना आणले
कुठून जायला? पाण्याला ओल नाही आहे जायला.
तुला माहित
नाही, असंच टाक, हळूहळू टाक.
पाणी घालून घे रोहित.
जाणार तो पाणी
घालूनच घेतोय तो,
ते वरतच काढतोय मी.
जाल जाल रे सिद्धेश.
वरूनच काढतोय.
कोरी करकरीत पाणी टाकलीस ना, ती पिंजाकलेली असतात ती चांगली.
हम्म, पण मस्त तर आता भात असा एक थोडा वेळ पाणी निघण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत फोडणी देऊया ना लगेच
हा फोडणी देऊया मग.
मग तिकडे ते कांदा आणि टोमॅटो हे होईल ना,
पटापट. हां, फोडणी द्यायला सुरुवात करूया. फोडणी झाली की मग आपलं पटापट कसं निंबरला की खायला मजा. इकडे राईस काढून झाला आहे पूर्ण आणि आता इकडे फोडणीची तयारी.
सगळं टाकायला लागणार रे.
हा सगळं
हो, सगळं टाकून दे.
सगळं काय सगळं लागेल
तो तो
डॉ-
तर पण कमी पडेल टायमाला आपल्याला.
डॉली भाईची करू काय?
हां,
बाहेर पडेल ना डॉली भाई.
डॉली बाहेर मिळेल. होय, काटके लाव का नाही बाजूने काटके लाव.
रिमूव्ह रे.
डॉलीबाई होईल तुझा.
आणि हे तूप
हा बघ.
तापलं तापलंय तेल, तापलं तेल तापला.
टाक इकडे. कांदा टाक, कांदा टाक.
कांदा टाकून घ्या पटापट.
खाली बघ.
सावकाश टाका जरा उडल. कडक मस्त तेल तापलंय. हा, ही पानं काही टाकायची आहे?
मिरच्या टाकूया. कुठली ती आहे भातात टाकलेली आहे ना,
हे
टाकलेले आहेत मागाशी, मगाशी
टाकू आता
भातात टाकलेली आहेत ना, नको.
टाकलेले आहेत रे.
दोन टाकू.
नाही अंड्याची कोणी कापला काप मेला हात बीत कापायचे तुम्ही.
चला चल बरी.
करप तिला इथं मध्ये आहे पूर्ण त्याच्यातच
याला खायला ना कांदा.
हो,
टाकायचं.
कांदा आणि थोड्याफार मिरच्या टाकलेल्या आहेत चवीला.
काय
असं हा असं कर डायरेक्ट बस हो दे मस्त मॅरिनेट.
जास्त नको.
नाही खारवणार रे,
मिक्सर मिक्सर
त्याच्यात टाकलेलं आहे ना हे भाई, कमी
बस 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 ए शुभ्या,
सिद्धू त्याच्यात पण
टाकाय,
चिकन मध्ये पण टाकलंय.
टाकले आपण.
खार होईल ना तर.
नाही खारवणार रे, मला माहिती आहे ना,
मस्त चल.
मी केलेली आहे ना इथे, म्हणून मला माहिती.
तिथं लावू, उभं उभं लाव.
अरे तुरतुरला पाहिजे कांदा,
लाल झालाय आता.
अजून लाल होईल.
अजून एकदम मऊ होऊन जाऊ दे पूर्ण
हम्म
लाल होईल रे अजून.
लाल होऊन आणि एकदम तो असा हा होते बारीक, तर त्याची टेस्ट पूर्ण उतरते बिर्याणीमध्ये.
हा
एक खेकडा भेटला आहे, त्याची तंदुरी बनते. एक नंबर खेकडा. कुठं काढला कुठून?
हा इथं चढत होता इथं
त्या इथून विहिरीमधूनच.
होय
आपलं पोर काय सोडतायत
मग
रव्यातनं फक्त दाखवली मी, रव्यातनं इथनं उडी टाकून एक पाय तिथं लगेच पकडला. हा जम मारून.
लगेच जंप मारून मग काय,
तर वाघ उद्या झोपलेला असेल त्याला पण उठवायला जातील.
मग काय पोरं आपली
उठव वासायला उठव.
झाकण मारू मयूर,
ताट पोरं आपली
हम्म
झाकण मारू.
आपण मारा लागलच.
मिसू मधीच तेवढी लागते रे.
माझे काय रोहितदा
तो ही बाहेर आली मी तुझ्याकडनं, ही बघ बाहेर आले.
हा इकडनं बाहेर आले काटके आत.
तर इकडे तंदुरी तंदुरी झालेली आहे,
होय होय.
मोडी त्याला
खेकडा तंदुरी एक नंबर
जागे
लजीज एक नंबर. हा वा, अर्धा कर त्याला, जमल काय?
रोहितदा ते पाणी दे. हे लाव मयूर.
गरम आहे ना?
गरम गरम आहे. हम्म.
ते मांदव दे त्याला.
माणसं कोणला पाहिजे?
तो त्याला त्याला मांदव कुठे गेला? बुवा त्याला सिद्धूला.
रोहितदा बऱ्यापैकी लाल झालाय.
झाला ना बस.
हा
टाकूया म- मसाले.
लजीज मस्त ना,
हम्म
हम्म मस्त.
एक नंबर.
हे मसाले आणि अजून काय टाकायचं आपलं? आपण आपण टाकायचा हा
आपला मांद
सगळे सगळे मसाले टाकायचे आहेत.
सगळे टाक मसाले. चल थोडं फोडायला ना.
चिकन मसाला टाका.
अर्ध मांदा खाली पडलं.
कसं काय?
डोकीत नाही, त्या काठी घुसवली ना त्याच्यामध्ये पिवळे पिवळे खाली पडलं आतमध्ये.
चौपाट टाकायचे.
हा लाल टिकाव हॉट नाही काढतो काढायचं होतं.
सगळा झाडून घ्या, झाडून घे. चिकन मसाला, बिर्याणी मसाला, सुहाना मसाला सगळं काय टाका.
सुहाना मसाला.
सुहाना मसाला ना हा एक नंबर असतो, कारण त्याच्यात खडा मसाला सगळा मिक्स
हम्म
कमी टाक.
असतो मांदव.
हो
आणि ते पावडर पावडर असते ना त्यामुळे.
हे ह्या नाही ना टाकायचं आहे पावडर नको.
हा, चव ॲक्च्युली त्यानेच वाढते बिर्याणीची.
हा
पूर्ण टाकू ना?
हम्म
चिकन चिकन
संपलं?
हा गुल आहे पण
गुल नको टाकू.
गुलटाक गुलटाक
गुळ नाही, गुळ हे तर त्याचा आहे, गुळ मयाचा आहे.
हे हे काली मिरी नाही टाकायचे.
ही खाली मेरी
काली मिरी नाही टाकायची. मग काली मिरी अजून काय तो धना पावडर कुठं आहे? ती पण पॅक केली?
हा ती पण आहे, ती पण ती राहू दे.
पॅक केलेलं आहे मी.
धना पावडर जास्त नको टाकू.
पॅक कर, पॅक कर तिला.
टाकले
कांदा हो ना झाला काय अजून?
ही पण पॅक काय, पॅक
पाणी टाका जरा मग पाणी.
नको.
ओके
पाणी टाकूया होय.
दाखव जरा.
पाणी टाकून जरा कड करा मग होईल ना.
थांब, कडवलंय.
कडवायचं काय?
नको टाईट पडतील.
खरडू नको खालची लेवल पडेल.
काय करायचं? पाणी टाकूया थोडं. ते हे होईल काय मसाले लागतील खाली.
जेवढं खरडवशील ना तेवढी खाली लेवल पडेल.
पाणी टाकायचं आहे.
हा आणि ते मसाले लागतील ना खाली
हम्म चालेल.
टाक थोडं पाणी टाक,
चवीनुसार
चवीनुसार.
थोडं म्हणजे टाक अजून.
बस बस बस.
तर कड येऊ दे चांगला.
पहिले चिकन टाकायला पाहिजे, त्याच्यानंतर पाणी टाकायला पाहिजे.
हळद टाकली ना
आलं टाकलेलं
होतोय होतोय.
ग्रेव्ही झाले मस्त. आता चिकन टाकून घेऊ. चिकन झाले ना मॅरिनेट मस्त, एक नंबर.
झाले, अर्धा झाला असेल.
अर्ध्यापेक्षा जास्त आला.
अगे हे धुमासलं गाण्यादा.
टाक टाक टाक.
टाकून घे, टाकून घे मग.
इस्तो इस्तो कर खाली मस्त.
चिकन पडतं
ए रस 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 मेन आहे तुझा.
मेन आहे, मेन आयटम आहे, मेन आयटम आहे तो.
ए पाणी पाणी घे, पाणी घे.
इकडं इकडं पडतं.
पडतंय बघा. ऐसा ऐसा ले
तो कर तो कर चांगला.
ऐसा मत कर.
हे काटे घे, काटे घे, काटे घे, लाव खाली काटे लाव.
पाणी पाहिजे काय मयूर?
बारीक बारीक काटायला कर ना.
हा टाकायला लागेल ना. ए, कलची पाणी, कलची घे पाणी.
तर मला वाटतं झाकण ठेव एकदा मयूर, मग पाणी टाक.
आहे रे बाटली
जरासं पाणी टाकायला लागेल
पाणी टाकू.
पाणी टाकायलाच लागेल तरी.
नंतर झाक झाकण ठेवू.
काय घरची आहे इथं.
हे का जा तो मस्त लागलाय रे.
एक नंबर. चार दगड्यावर लागला.
यांनी उलटा तो काळा मस्त लागलाय.
अच्छा
पाणी टाकतो अजून मग.
तुझं स्टेप ना, अशी तू स्टेप ना.
मस्त झाली ग्रेव्ही, एक नंबर. हा तर ह्याच्यावरती कसं अजून थोडं शिजलं की त्याच्यानंतर राईस टाकायचा. ग्रेव्ही मस्त कलर बिलर भारी आलाय ना, एक नंबर.
हम्म.
पाणी सुटलं रे त्याला.
सुटतं ना चिकनला पाणी सुटतं ना थोडं.
जरा मीठ पाहिजे का?
मस्त चिकन तर तयार झालेलं आहे. तर याच्यावरती आपल्याला राईसचा थर टाकायचा आणि त्याच्यानंतर परत निंबरून घ्यायचा. कलर पण आणला का रे?
हो, कलर बिलर सगळं आहे,
होय, कलर आहे.
कलर पण या वेळेस आणलेला आहे.
कलर आहे, तूप आहे.
जरा मस्त कलर पण करूया मग नंतर वरती.
ते तूप टाक जरा, तूप टाक जरा वर
आता
आता
हा टाक असं, आता जरा वरच्यावर असं टाक, चिकन मध्ये जायला तर.
टाकू
हम्म तूप टाकून मग हे कर, खाली उतर.
जरा ढवळतो.
तूप थोडंसं टाक हा, नंतर मग वर वरनं वरच्या वरनं टाकूया.
नाही ढवू नको,
थोडंसं आधी वरती टाक असं याच्यात, त्याच्या ढवळून उतरवतो.
रस्सा हवा आहे, सुका नको.
बस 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 झालं.
आ, एवढा रसा वाढला.
ए रसा वाढला पलीकडे.
रसा वाढला तो थोडंसं लागलंय मी खाली.
नाही लागलंय ना.
हा मग तेच तेच बोलतो, उतर खाली.
हो ते काय
उतर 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 आता
काढू दे, काढतो काढतो.
खाली उतर
हो चल जल्दी जल्दी रे, चल तू पनवेल
जल्दी. चपलाय पाहिजे, चपलाय.
चल लाव लाव.
उतर उतर, चल तिथे उतर, मग पटापट राईस टाकून घेऊया.
इथे तो
हां बस झालं,
इथे उतर, बस बस बस, इथे तो इथे हो, इथे. हा, बस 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 बस.
ठीक आहे चल.
पकडायला लागेल त्याला एका साईडला जरा.
भटकतोय सगळा.
हा ठेव.
हा बस बस.
कशाला पकडायला हवा आहे, टाकून दे. पाणी यातलं नितळलंय बऱ्यापैकी. तर आता राईस टाकूया त्याच्यावरती.
ए अरे तो वला आहे ना, वला तो खाली टाक.
हो टाक आता, टाक टाक.
नाही नाही टाक टाक डायरेक्ट, काय नाही फरक पडत.
सगळा एकत्रच होणार.
निमरेचा टाकूया
जाऊ दे,
टाक.
वरनं निकाल ठेवूया.
तसाही मिक्स होणार असाही मिक्स होणार.
हम्म
बसेल ना भात आतमध्ये?
बसल. या राईसचा पूर्ण थरवरती बसवायचा आपल्याला. त्याच्यानंतर निमरसी देऊ एक दहा एक मिनटं, मग आपली बिर्याणी तयार. तर थर आपला तयार झालेला आहे. आता इकडे वर चढवूया.
जरा तिकडे
बसलाय ना बरोबर?
हां बसला बसला टोप. तर आता ह्याच्यावरती जरा कोथिंबीर टाकूया,
काढ मिरचा
फक्त अख्खीच कोथिंबीर आहे.
काय ना,
काढ काय मयूर.
डायरेक्ट कोथिंबीरचा थर एकदम एक नंबर.
हा हे काय झाले.
मग काय
अरे वा,
अरे मग कलर टाकायचा आता पहिला.
टाक ना वरून कलर, कलर एक कलरसाठी टाकलंय थोडंसं.
टाक कोथिंबीर बघ.
मला फोटोसाठी यावं लागेल.
चला झाकण ठेव, ठेव झाकण.
नाही याने कॅमेरा कशाला आणला?
आणि याच्यावर निकारे ठेवा, निकारे ठेव, दोन तीन दोन चार निकारे ठेव याच्यावर, म्हणजे कसं
हे बघ, हे निकार ठेव.
हातान उचल हातान.
हातान हातान
काय निकाड
मर्द को दर्द नहीं
मयूर चल,
उचल उचल दाखव
होता,
दाखव दाखव.
मयूर दाखव रे कसं उचलतोस.
मयूर दाखव
दे रे दे हे दे.
काय.
मर्द को दर्द नहीं होता ना, बोला ना.
मर्द को दर नाही होता.
यो जबरदस्त बागव्या.
अजून दोन टाक. हा बा एक पाठी आलाय तो पण टाक. कडक इकडे पुढे टाक या साईडला.
हा हा टाक मध्ये ठेव.
हे टाईप काढूया काय?
हा, हे उचलायचं आहे आपल्याला, नाही तर ते मद्रासी लोक कशी टाकतात, एकत्र टाकतात अशी नाही, एकत्र बसतात, तसं बसायला लागेल.
या साईडला एक टाक. हां एक बस, आतले नको वाढवा. हे मध्ये कर, मध्ये कर, एकत्र
मांग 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 करतात.
गण्याचा कर रे.
मध्ये कर, मध्ये त्यांना.
हा, ता त्याच्यातच त्याच्यातच ते नाही का एकत्र टाकतात अशी बिर्याणी बिर्याणी केली की
होय
आपल्या आपल्याला
आणि तिथेच बसतात.
गण्या, हे मध्ये कर ना काठीने.
बाबा हा पाणी होत रे.
हे मध्ये मध्ये ठेव. हां तो पण ठेव. बस. तर एक दहा पंधरा मिनटं, दहा एक मिनटं बस होते ना रे.
काय
ही पानं चांगली आहेत.
दहा मिनटं निमरशी ठेवूया, मग इकडे भुका लागले सगळ्यांना, मग जेवायला बसूया. एक दहा मिनटं झालेत, बिर्याणी तयार झालेली आहे. तर निखारे आपण बाजूला केलेत आणि चला
हे रे मयूर,
ते तिकडे जेवायचं म्हणतायत,
हा तिकडेच जायचं.
जमतंय ना? ए बाजू बाजू बाजू, साईड साईड साईड. हां मिरची
बिर्याणी सोबत मिरची
किती जण आहे?
ओके आहेत, वीस एक आहेत होईल.
भाजलेल्या.
तर आता पंगत बसलेली आहे आणि बिर्याणी वाढण्याचं काम सुरू आहे.
नंतर येईल चिकन.
तर इकडे कोण आहे रे? रोहित आहे.
रोहित न्यू प्लेअर.
रोहित न्यू प्लेअर आहे, बिर्याणी वाढतोय. आणि सिद्धू काय मास्टर आहे कांदा वाढण्यामध्ये, सगळ्यात मास्टर आहे सिद्धू,
हा आपला कवळ फ्राय
कौल फ्रायवाला. मग काय, तर वाघदऱ्याचं आपलं हे ठिकाण आणि वाघदऱ्याच्या ठिकाणी ही बिर्याणीची पार्टी सुरू आहे. पिकू कसे आले? हां एक नंबर,
जबरदस्त, नादखुळा एक नंबर.
एक नंबर झाले ना. तर आता सगळ्यांना पोचते हळूहळू बिर्याणी, कारण भरपूर मेंबर झाल्यामुळे आता हळूहळू जात आहे.
या मंडळी थोडासा वेळ झालाय, तरी पण हे मोस्टली असं चालतंच आपल्या पार्टी म्हणजे आपण चालतंय, तेव्हा सगळ्यांनी एन्जॉय करा, या आमच्यासोबत जेवायला.
होय नाही चालतं, पा पार्टीमध्ये चालतं हे. होय जेवायला येस.
धन्यवाद.
कसं आहे रे?
मस्त आहे, मस्त.
एक नंबर,
एक नंबर.
मस्त,
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर कडक.
नाईस, कडक.
तर आपण इकडे सगळेजण बसलो आणि इकडे नवीन प्लेअर, हा निलेशदा पहिल्यांदा आलाय म्हणतो
हे नवीन प्लेअर आहेत आपल्या टीम मध्ये. हा
पहिल्यांदाच
पार्टीमध्ये, आपल्या
होय होय, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पहिल्यांदा
आपल्या पार्टीमध्ये पहिल्यांदाच आहे.
तू काय करतोय?
मग इकडे यांना जागा नसल्यामुळे वरती बसलेत. म्हणते जागा नाही तुम्हाला ठेवली,
वा, काय करणार आता?
सोड सोड, नाही पाडायचं. सर्व बसले पहिले.
असू दे, रोहित चांगलं काम करतो. तर म्हणजे जेवण झालेलं आहे आणि जेवल्यानंतर कसं आहे माहिती आहे का, आपली पार्टी म्हटल्यावर आपल्याला सगळी कामं करायची आहे. तर आता टोपं वगैरे धुवून मस्त चकाचक करून मग घरी जाऊया.
पाण्यात
तर इकडे काय घेतले, माती घेतलीस ना? मातीने, माती आणि कसले असलीची पानं मस्त घासूया.
असलीची पाना.
आणि कसं आपण लेवण घेतली होती त्यामुळे काय एवढं काळं होणार नाही टोप. खालून फक्त जरासा करपलाय तर घासावं लागेल.
काय बोलतो हळदा?
हां मयूर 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 पण आलाय मदतीला आता. चला मंडळी, पार्टी झालेली आहे, भांडी वगैरे धुवून झालेली आहे, तर आता घरी चाललेलं आहे. वाघदऱ्यावर जेव्हा पार्टी होते ना तेव्हा फुल धमाल येते आणि जेवण पण छान होतं. तर आज बिर्याणी पार्टी होती, तर बिर्याणी पण मस्त झालेली, मजा आली. तर आता घरी चाललो आहे. ही मंडळी सगळी घरी चाललेली आहे. चला रे.
चला.
तर चला मंडळी, आता वरती चढण आहे थोडीशी, हळूहळू मी जातोय.
जाऊन क्रिकेट.
हां क्रिकेट खेळूया ना.
हा.
तर आता पुरता हा व्हिडिओ पण इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye. Bye bye करा रे.
Bye bye.
Bye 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 bye.
Bye bye.
ए बाय बाय करा. Bye bye.
Bye bye.
बाबा भारी आहे रे टोपी तुझी. चला बाय बाय.
बाय बाय. मस्त झाली बिर्याणी, मजा आली.
मस्त मजा आली ना?
नाईस, कडक,
खूप मजा आली रे.
चला काय राहिलं नाही ना?
जबरदस्त.
बघितलं एक
नाही, काय नाही राहिलंय. आता
आता खेळायला जाऊया.
खेळायला.
चला.